नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे तुमच्यासाठी. मित्रांनो, बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. तर हो मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जाहीर होणार आहे असं म्हटलं तरी चालेल. मागील काही दिवसांपासून तुम्ही यूट्यूबवरती किंवा मीडियावरती ही बातमी ऐकली असेल की नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या गोष्टी सत्यतासुद्धा आहे मित्रांनो. आता खरंच नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जेव्हा या टॉपिकवरती मी मागेसुद्धा एक दोन व्हिडिओ बनवलं होतं, पण त्या ठिकाणी तुम्हाला कन्फर्मली असं सांगितलं नव्हतं किंवा शासनाच्या अशा हालचाली नव्हत्या तेव्हाच्या वेळेला की आठवा हप्ता देणार आहेत की नाही. परंतु आता गॅरंटेड नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या तारखेला तो आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. हे सर्व अपडेट पाहण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर तुम्ही म्हणसाल की मागील काही दिवस झाले फक्त आपला नमोचा सातवा हप्ता मिळून आणि इतक्या लवकर आपला नमोचा आठवा हप्ता कसा मिळणार आहे? आणि याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला एक छोटंसं गणित म्हणून सांगितलेलं होतं, थोडंसं किचकट गणित आहे. नमोच्या हप्त्याचा कालावधी हा 4 महिन्याचा असतो मित्रांनो, परंतु नमोच्या सातव्या हप्त्याला 6 महिने लागलेले होते. लक्षात ठेवा, नमोच्या सातव्या हप्त्याला 6 महिने लागलेले होते, म्हणजेच की त्यांना नमोच्या आठव्या हप्त्याचे 2 महिने एक्स्ट्रा घेतलेले होते आणि तोच एक्स्ट्रा घेतलेले 2 महिने आणि हा सप्टेंबरचा तिसरा महिना आणि ऑक्टोबरचा चौथा महिना म्हणून असे 4 महिने कंप्लीट होत आहेत. आणि नमोचा जो आठवा हप्ता आहे ना, तो शेतकऱ्यांच्या खात्याला आता ऑक्टोबरमध्ये जाहीर होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. परंतु तारीख कोणती आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो, की नमोचा जो आपण पाहिलं म्हणजे GR निघाला होता, त्या GRमध्ये अशी माहिती दिली होती की महाराष्ट्रातील तब्बल काहीतरी 92 ते 93 लाख शेतकरी आहेत जे नमोच्या योजनेसाठी पात्र आहेत मित्रांनो, आणि तेवढे शेतकरी PM किसान योजनेसाठी सुद्धा पात्र आहेत. म्हणजे PMला जेवढे शेतकरी पात्र असणार आहेत तेवढेच नमोला सुद्धा पात्र असणार आहेत. तब्बल या अंतर्गत तुम्हाला सांगतो की 1820 कोटी रुपयांचा निधी थोडासा जास्त असू शकते, एवढा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर केला जातो. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या योजनेअंतर्गत 2000 रुपये जमा होत असतात आणि याचा आठवा हप्ता आहे ना, तो आठव्या हप्त्याचे सुद्धा 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, हे गॅरंटेड आहे. कारण की शेतकरी म्हणत होते की नमोचं जे आठवा हप्ता आहे ना, ते 3000 मिळणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही घोषणासुद्धा केलेल्या होत्या, परंतु त्याला ऑफिशियली मान्यता मिळाली नसल्यामुळे नमोचा जो आठवा हप्ता आहे तो आता आपल्याला फक्त 2000 रुपये मिळणार आहे. तुम्हाला सांगतो की नमोचा जो आठवा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्याला दसरा नाही तर दिवाळीनिमित्त जाहीर करण्यात येणार आहे. आपल्याला माहीत आहे की राज्य सरकार किंवा केंद्र सरकार दरवेळेस दसऱ्याला किंवा दिवाळीला काही ना काही बोनस जाहीर करत असते शेतकऱ्यांसाठी आणि हे दरवेळेस तर त्यांची आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी असते. आणि या वेळेसही सुद्धा नमो अंतर्गत शेतकऱ्याला बोनस म्हणून या ठिकाणी आपल्याला दिवाळीनिमित्त बोनस म्हणून हा जाहीर करू शकतात. 100 आणि 100% गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला की दिवाळीनिमित्त जर बोनस म्हणून काहीतरी जाहीर करायचं असेल तर राज्य सरकार सर्वात प्रथम नमोच्या हप्त्याकडे पाहणार आहे, कारण की नमोचे 4 महिन्याचा कालावधी आता पूर्णतः कंप्लीट होण्यावरती आलेला आहे आणि लवकरात लवकर नमोच्या 4 हप्त्यांचा जो कालावधी आहे तो लवकरात लवकर कंप्लीट होणार आणि नमोचे जे 8वा हप्ता तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकते. म्हणजे दिवाळीनिमित्त हा बोनस म्हणून राज्य सरकार आपल्याला दिवाळीचा हप्ता मिळणार आहे. 3 महिने याला कंप्लीट होतात. सप्टेंबरचा तिसरा महिना आहे आणि ऑक्टोबरचा चौथा, असे 4 महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. PM किसानच्या हप्त्याला सुद्धा 4 महिन्याचा कालावधी कंप्लीट झालेला आहे, परंतु त्या संदर्भात अपडेट समोर आलेला नाहीत आहे. नमोच्या हप्त्यासंदर्भात अपडेट आहेत, कारण की या गोष्टीवरती राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. नामांकित चॅनल्स असेल किंवा काही मीडिया चॅनल असेल, या माध्यमातून या गोष्टीवरती पडदा टाकण्यात येत आहे. म्हणजेच की नमोचा हप्त्याला 6 महिने लागले होते 7व्या हप्त्याला, परंतु नमोचा 4 हप्त्याचा महिना असल्यामुळे त्याने 2 महिने एक्स्ट्रा घेतलेले होते आणि ते 2 महिने आणि हा 1 महिना असा 3 महिने आणि समोर येणारा 1 महिना असे 4 महिन्याचा कालावधी कंप्लीट त्या ठिकाणी होणार आहे आणि नमोचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो की नमोचा 8वा हप्ता नमोच्या 7व्या हप्त्यासोबतच द्यायचा ठरलं होतं मित्रांनो, परंतु काही अडचणीमुळे तो देता आला नाही. निधीची अपुरता असल्यामुळे तो देण्यात आलेला नाही आहे, परंतु तेव्हा नाही मिळाला, परंतु तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जाहीर होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. सकाळपासून.